हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज तुमच्यासाठी नवीन गाऊनची व्हरायटी घेऊन आली आहे. गाऊनची व्हरायटी दाखवण्याआधी क्लिअर करते की यावेळचे जे गाऊन आहेत त्याचं फिनिशिंग एकदम उत्तम आहे. गेल्या वेळच्या काही गाऊनमध्ये काही लोकांच्या तक्रारी आल्या, त्यामुळे मी स्वतः जाऊन माल घेऊन आलेले आहे आणि कुठलाही तुम्हाला डॅमेज किंवा कुठलाही वाईट पीस येणार नाही. म्हणजे चुकून एखादा डॅमेज गेला होता तो तुम्हाला आता येणार नाही. आणि चांगल्या कंपनीचे, चांगल्या ब्रँडचे मी गाऊन आणले आहेत, त्यामुळे यामध्ये कुठल्याही प्रकारचं डिस्काउंट नाही, कारण ते गाऊनसुद्धा तसेच आहेत, तेवढं फिनिशिंग त्याला आहे आणि तेवढे चांगले गाऊन ते आहेत. तर तुम्हाला गाऊन दाखवते. गाऊन आजचे जे दाखवणार आहे ते चारशे रुपयाला एक, म्हणजे आठशे रुपयाला जोडी आहे. एकदम चांगल्या क्वालिटीचे आणि चांगल्या फिनिशिंगचे गाऊन आहे. आणि उद्या दाखवणार आहे ते याही पेक्षा चांगल्यातले ज्यांना घ्यायचे आहेत अल्फाईनचे गाऊन ते उद्या दाखवणार आहे. आज तुम्हाला थोडेसेच दाखवणार आहे. प्युअर कॉटनचे गाऊन मात्र अतिशय उत्तम असणार आहेत. हे बघा, ह्याला वरती मिरर वर्क आहे. माझ्या तर हे गाऊन अत्यंत आवडीचे आहेत. माझा आता घरातला सध्याचा गुलाबीच गाऊन आहे आणि मिरर वर्कचाच गाऊन आहे. हा असा बघा तुम्ही गाऊन, पूर्ण गाऊन बघा. हे बघा, लेंथ बघा, घेर बघा, खूप छान आहे. आणि ह्याला खिसा इथं दिलेला आहे त्यांनी, उजव्या हाताला खिसा आहे आणि अशा प्रकारे त्याचं डिझाईन आहे. घेर भरपूर आहे, म्हणजे जवळजवळ चव्वेचाळीस बेचाळीस छातीपर्यंत बसेल एवढा घेर आहे. आणि कामही छान आहे, डिझाईनही चांगलं आहे. ही बॅक साइड आहे आणि ही फ्रंट साइड आहे. हे बघा, तर खरंच सुंदर गाऊन आहे. चारशे रुपयात गाऊन आहे हा. आणि अडीचशे दोनशेची क्वालिटी मुद्दामच आणलेली नाही, कारण ती टिकतही नाही आणि एक दोन धुण्यामध्ये फाटते. त्यामुळे बघा हे गाऊन घातल्यावर कसे दिसतील, खूप छान दिसतील. आणि व्हरायटी आवडली की लगेच तुम्ही आता ह्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि ताई मला हा गाऊन हवा आहे म्हणून सांगायचं आहे. तो अवेलेबल नसेल तर दुसऱ्याचा स्क्रीनशॉट काढायचा, आधी विचारायचा अवेलेबल आहे का आणि मगच गुगल पे करायचं. चारशे रुपयाला एक गाऊन आहे, कुरिअर फ्री आहे. लक्षात घ्या, चारशे रुपयाला एक गाऊन आहे, कुरिअर फ्री आहे. त्यातलाच हा मरून कलर आहे. हे बघा, त्यातलाच हा मरून शेड आहे आणि त्याच्यावर ब्ल्यू कलरचं प्रिंट आहे. एकदम प्युअर कॉटन आहे. पहिल्या धुण्याच्या वेळेस मिठाच्या पाण्यात भिजवायचा आणि पुढची दोन तीन धुणी सेपरेट धुवायचा, एकत्र कपड्यामध्ये धुवायचा नाही. त्यानंतर ह्याचा रंग जात नाही. कॉटन असल्यामुळे थोडासा कलर जातो, अगदी फक्त पहिल्या दोन तीन धुण्यामध्ये. किती सुंदर डिझाईन आहे बघा, बाटिक प्रिंट मध्येच आहे, म्हणजे वेगळी आहे थोडी, बाटिक नाही म्हणता येत त्याला. आणि पुढं पूर्ण ह्याला गळ्याला वर्क असल्यामुळं खूप छान दिसतो गाऊन आणि कापड क्वालिटी चांगली आहे. ह्याला त्यांनी आतून छान डबल टिपा दिलेल्या आहेत. डबल टिपांमुळे हा गाऊन जास्त चांगला दिसतो, म्हणजे कसा सुपेरियर आहे डबल टिपा असल्यामुळे. आणि ब्रँडचा आहे ज्योतीज नाईटी, सुपर क्वालिटीचा एकदम गाऊन आहे ज्योती नाईटी म्हणून. हे बघा, हा दोन नंबरचा गाऊन. त्यानंतर ह्यातलाच खूप सुंदर असा रेड कलर आहे. हे बघा, खूपच छान दिसतोय हा रेड कलर, उठून दिसतोय म्हणजे. हा आहे रेड कलर. ज्यांना हवा त्यांनी लगेचच ऑनलाईन बुकिंग करा. खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्हाला मेसेज करायचा आहे. चारशे चारशे रुपये पे करायचे आहेत आणि तुम्हाला लगेचच गाऊन तुमच्या नावावर बुकिंग करायचं आहे. त्यातलाच हा आहे नेव्ही ब्ल्यू कलर, बघू शकता किती छान दिसतोय. ह्या दोन शेड ज्यांना हव्या त्यांनी घ्या, आठशे रुपये पे करा. आणि ही आहे चौथी शेड मस्टर्ड कलर. हे बघा, तिन्ही शेड खूप छान आहेत आणि गाऊन अतिशय सुंदर आहेत. हे तुम्ही घेऊन बघा, तुमच्या लक्षात येईल की गाऊन कसे आहेत ते. आणि सगळे कलर सुद्धा सगळे चांगले आहेत आणि क्वालिटी उत्तम आहे. म्हणजे अगदी जेवढी मला चांगली ठेवता येईल तेवढी यावेळची क्वालिटी मी चांगली ठेवली आहे. तुम्हाला कुठल्याही प्रकारची तक्रार येणार नाही. पीस मी सगळे चेक करून देणार आहे, नंतर कोणीही म्हणायला नको की डॅमेज होता, उसवलेला होता, कारण मी चेक करूनच माल आणलेला आहे. हा एक गाऊन बघा, खूप सुंदर आहे. अशा प्रकारे संडे मंडे गळा आहे आणि इथं इलॅस्टिक दोन ठिकाणी दिलेला आहे, इथं एक आणि कमरेला एक, त्यामुळे कोणालाही बसतो. यातला एक मी शंभर टक्के ठेवणार आहे, कारण हा पॅटर्न मी अजून कधीच वापरलेला नाहीये. इथं वरती एक इलॅस्टिक आहे जेणेकरून तो सगळ्यांना बसेल, कितीही मोठी साईज असू दे. आणि इथं एक इलॅस्टिक दिलेला आहे, कितीही मोठी साईज किंवा लहान साईज असू दे. आणि त्यानंतर असे हेअर बे सॉरी हेअर बेल्टच म्हणते, कमरेला बेल्ट दिलेला आहे अशा प्रकारे. तर ज्यांना आवडतात असे फॅन्सी गाऊन घालायला त्यांनी नक्की घ्या. अशा प्रकारे घातल्यावर तो दिसणार आहे. हे बघा, आणि संडे मंडे गळा आहे, नेव्ही ब्लू शेड आहे, फ्रिल सुद्धा खूप छान आहे, फुग्याची स्लीव्ज आहे अशी. हे बघा, ही अशी फुग्याची स्लीव्ज आहे, त्याला सुद्धा इलॅस्टिक त्यांनी दिलेलं आहे. आता यातले कलर बघूया. यामध्ये एक कलर आहे maroon colour. Maroon colour, navy blue colour gown मध्ये सगळ्यात छान दिसतात. हा आहे मरून कलर. त्यानंतर एक आहे कॉफी कलर. हे बघा, हा आहे कॉफी कलर. आज श्रावणी सोमवार म्हटलं या गोष्टीला सुरुवात करावी, आजचा दिवस चांगला आहे. हा आहे कॉफी कलर. हे दोन ज्यांना हवेत त्यांनी लगेचच बुकिंग करा. मरून आणि कॉफी आणि बॉबी इलॅस्टिक ह्याला आहे सगळीकडे आणि खूप रिच पॅटर्न आहे, अगदी म्हणजे बघायलाच नको इतका छान पॅटर्न आहे. त्याला आतून डबल टिपा आहेत सगळ्या गाऊनला, त्यामुळे तुम्हाला उसवण्याची वगैरे भानगड येणार नाही. तरीही तुम्हाला हवा असेल तर एकदा तुम्ही डबल टिपा मारून घेऊ शकता. हा आहे बॉटल ग्रीन, मोरपंखी कलर, रामा ग्रीन कलर. हे बघा, त्यातलाच आहे, बाही वगैरे सेम आहे, मागं नॉट्स बांधायला दिलेले आहेत. त्यानंतरचा पॅटर्न आहे पुन्हा एकदा पॅचवर्क, फक्त खाली बांधणी. हे बघा अशा प्रकारे हा असा गाऊन आहे. किती रिच दिसतोय मला सांगा. एक उघडून दाखवते, बाकीचे घडीसहित दाखवते. अशा पद्धतीनं गाऊन आहे, हे बघा. त्यानंतर प्रत्येक गाऊनला खिसा दिलेला आहे, मोबाईल ठेवायला आपल्याला किंवा काही ठेवायचं असेल तर खिसा दिलेला आहे. आणि अशा पद्धतीनं घेरदार सुंदर असा हा गाऊन आहे, नेव्ही ब्ल्यू कलर. बघितला, बघून झाला. किती छान गाऊन आहे बघा, नेव्ही ब्ल्यू कलर. त्यातले कलर एक से बढ़कर एक आहेत. हा आहे पिंक, त्यानंतर हा आहे शेवाळी म्हणजे ग्रीन शेड. कसे दिसत आहेत सांगा माझ्या अंगावर दोन्ही दोन्ही सुंदर कलर आहेत, पिंक आणि शेवाळी दोन्ही कलर रिच आहेत आणि घातल्यानंतर तर ते अजून चांगले दिसणार आहेत. तर ही जोडी कुणाला हवी आहे बघा, आठशे रुपये जोडी आहे, आठशे रुपये जोडी. हा आठशे रुपये जोडी, चारशेला एक, आठशे रुपये जोडी. हे दोन गाऊन कुणाला हवेत सांगा, लगेच बुकिंग करा आजच्या आज, म्हणजे तुम्हाला लगेचच तुम्हाला आजच्या आजच मी देऊन टाकणार. हे काम मी ठेवत नाही रखडून, कारण परत कलरचा प्रॉब्लेम होतो. आज ऑर्डर दिली, दोन दिवसात तुमच्या घरी असेल. आणि या दोन शेड आहेत, हे बघा कसल्या छान दिसतात सांगा मला शेड या. अशा प्रकारे दोन्ही शेड या छान आहेत. आणि तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, गाऊनमध्ये अजून अल्फाईनची व्हरायटी सुद्धा मी आणलेली आहे, पण ते गाऊन जवळजवळ सहाशे सातशेच्या रेंजचे आहेत. त्यामुळे आज ज्यांना हे गाऊन घ्यायचे आहेत त्यांनी आजच्या आज बुकिंग करा. अल्फाईन मधले एक पीस फक्त तुम्हाला दाखवणार आहे मी, कारण ह्यातला एक मी स्वतःला ठेवणार आहे आणि कॉटन मधले पण मी ह्याच्यातले ठेवणार आहे. दोनच गाऊन कधी वापरू नका, किमान पाच सहा गाऊन आपल्याकडे असले पाहिजे. बघा स्लीव्ज बघा, डबल स्लीव्ज आहे, बेला स्लीव्ज ह्याला म्हणतात, अशी स्लीव्ज आहे, डबल स्लीव्ज ज्याला म्हणतो आपण. हे बघा अशी. आणि अल्फाईनचा गाऊन आहे, ह्याची किंमत आहे पाचशे रुपये. कापड इतकं सुरेख आहे, इतकं मऊ आणि सुंदर आहे. त्याला सुद्धा बेल्ट दिलेला आहे बांधायला आणि कापड खरंच छान आहे याचं, म्हणजे कापडात प्रश्नच नाही. हा आहे अल्फाईन, याची किंमत आहे सहाशे रुपये. ज्यांना हवा त्यांनी लगेच बुकिंग करा. हा आणि ही एक शेड आहे त्यातलीच, हे बघा ही एक शेड आहे. हे दोन ज्यांना हवे आहेत त्यांनी लगेच बुकिंग करा.
गाऊन चांगल्या क्वालिटीचे आहेत. ह्याच्यामध्ये तुम्हाला असं नाही की कसे पण गाऊन आलेत किंवा एक दाखवलंय दुसरं दिलंय असं नाही, तर खूप सुंदर क्वालिटीचे गाऊन आहेत, अवश्य घ्या. हे सुद्धा ज्योती कंपनीचे गाऊन आहेत, कंपनी आयटम आहे, ब्रँडेड आयटम आहे. तर तुम्हाला यातले कुठले कुठले गाऊन आवडले सांगा, जे आवडले त्यांनी लगेच बुकिंग करा, म्हणजे मग मला तसे लगेच आजच्या आज पाठवायला आणि तुम्ही घ्याल अशी मी नक्कीच आशा व्यक्त करते. आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. गाऊन चांगल्या क्वालिटीचे आहेत म्हणून त्याचे रेट असे आहेत. कुणीही कमी करून मागू नका, रेट पाडून मागू नका, कारण मी याच्यामध्ये पन्नास रुपयाच्या वर मार्जिन ठेवलेलं नाही. आत्ताचा व्हिडिओमध्ये इतकंच होतं. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.